हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर उपवासासाठी नवीन नवीन वेगवेगळं रोज रोज काय खायचं हा पण प्रश्न पडतो आपल्याला. तर आपण उपवासाचं साहित्य वापरून काहीतरी अशी Unique Dish करणार आहोत आज छानपैकी अशी, आणि राजगिऱ्याच्या पिठापासून करणार आहोत. तुम्हाला समजलं असेल, समोर राजगिऱ्याचं पीठ आहे पाव किलो. तर आपण आज करणार आहोत राजगिऱ्याच्या पिठाचे tacos आणि त्याच्यामध्ये स्टफिंग असणार आहे बटाट्याचं. तर एक साहित्य तेच आहे, पण एक युनिक अशी डिश होईल तयार, प्रेझेंटेशनला पण आणि टेस्टला पण वेगळी लागेलच. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. राजगिऱ्याचं पीठ आहे हे, भागीरथीचं रेडीमेड पीठ मिळतं. तर हे आपल्याला मळायचं आहे, एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. चला तर मग मळून घेऊया. तर राजगिऱ्याचं पीठ मळताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, नाहीतर पीठ भरपूर पातळ मळलं जातं आणि मग त्याच्या पुऱ्या किंवा चपात्या काहीच येत नाही. तर आपण एका बाउलमध्ये पीठ काढून घेऊया सर्व. मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये चवीनुसार, आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण याला मळणार आहोत छानपैकी. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आपल्याला. तर असा घट्टसर गोळा झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तर थोडंसं एखाद चमचा इतकं तेल आपण घेणार आहोत आणि परत गोळा असा मळून व्यवस्थित घेणार आहोत. आणि पाच ते सहा बटाटे आपण कुकरला लावलेले आहेत ह्याच्या स्टफिंगसाठी. तर हे पीठ आता आपण असंच थोडा वेळ ठेवून देऊया. तर कुकर थंड झालेला आहे आणि बटाटे कुकरमधून काढून घेतलेले आहेत. तर पाच ते सहा बटाटे आपण कुकरमध्ये उकडून घेतलेले आहे आणि त्याच्याच भाजीची तयारी करणार आहोत आपण. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे आणि पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक छोटूसा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आपण याची भरड वाटून घेणार आहोत. या कमी तिखट मिरच्या आहेत, शक्यतो कमी तिखट मिरच्याच वापरा, म्हणजे दाताखाली वगैरे येणार नाही भाजीसोबत मिरची. तर त्यासाठी कमी तिखट मिरच्या वापरल्यात. तर आता हे आपण हे वाटून घेऊया. तर मिरच्या अशा तोडून घेऊया आणि हा आल्याचा तुकडा आता हे कुटून घेऊया.
आणि बटाट्याची सालं देखील काढून घेऊया आणि भाजीची तयारी करून घेऊया आपण पटकन. तर इथे एक ताट घेतलेलं आहे, ताटाखाली एक कपडा ठेवलेला आहे ताट हलू नये म्हणून, आणि त्याच्यावरती आपण पिशवी ठेवणार आहोत डीमार्टची. तेल लावून घेणार आहोत व्यवस्थित असं. आणि आपण जे पीठ मळलेलं आहे त्याच्यामधला छोटूसा गोळा काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला राऊंड शेप देणार आहोत. तसा राऊंड शेप दिलेला आहे. राजगिऱ्याचं पीठ असं सरभरीत असतं आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं, प्रत्येक ब्रँडचं वेगवेगळं असतं. चिकटपणा किती त्याला असतो, काहींना चिकटपणा नसतो, तर त्याप्रमाणे सगळं बघून करावं लागतं. तर आता हे झालेलं आहे. आता हे आपण प्लास्टिकच्या पिशवीवरती ठेवूया. या साईडला पण मी थोडंसं तेल लावते आणि अशी पिशवी बंद करून आपल्याला लाटण्याने हळूहळू लाटायचं आहे आणि जेवढी पातळ होईल तेवढी लाटायची. आता आपण ह्याला पॅनमध्ये टाकणार आहोत आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर हे tacos आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मग आपण ह्याला आकार देणार आहोत. तर आधी व्यवस्थित भाजून घेऊया. ह्याला आता काही तेल तूप वगैरे काहीच लावायचं नाही आहे, आपण ऑलरेडी थापताना त्याला तेल लावलेलं आहे. तर भाजून झाल्यानंतर मी जशा प्रकारे सांडशीवरती म्हणजे पक्कडवरती असं त्याला ठेवलेलं आहे तसंच ठेवून द्यायचं थोड्या वेळासाठी. तर थोड्या वेळाने त्याचा आकार बरोबर तसाच होतो टाकोससारखा. तर आपल्याला असाच आकार हवा आहे. तुम्ही बघू शकता कसं मी सांडशीवरती ठेवलं ते. आणि आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे दोन चमचे इतकं. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरची आणि आलं जे आपण मगाशी ठेचून घेतलं तेच टाकणार आहोत. तुम्हाला जर हिंग चालत असेल उपवासाला तुम्ही हिंग देखील टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकले मी त्यामध्ये. तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही या भाजीमध्ये कोथिंबीर देखील घालू शकता. आणि हे उकडलेले बटाटे साल काढून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आपण हे पूर्णपणे मॅश करून घेणार आहोत. तुम्ही हाताने मॅश करून सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये, किंवा मग असं मी जसं चमच्याने करत आहे तसे सुद्धा मॅश करू शकता. आणि शेवटी मॅश झाल्यानंतर बटाटे अर्धा चमचा इतका शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी. आणि ही भाजी लिक्विडी वगैरे करायची नाही आहे आपल्याला, अशी सु सुकी सडसडीत करायची, म्हणजे पाणी वगैरे याच्यामध्ये अजिबात टाकायचं नाही आहे. तर आपली भाजी रेडी झालेली आहे आणि tacos पण रेडी झालेले आहे. तर आता आपण टाकोजमध्ये बटाट्याची भाजी फिल करून घेऊया. तर बघा असा आकार आला आहे छानपैकी. मी पकडलं तरी पण एकदम ते स्टिफ राहिलेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपण आता बटाट्याची भाजी टाकणार आहोत, फिल करणार आहोत. तर तुम्ही व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने भरलं ना तर मग व्यवस्थित भरता येतं आणि पूर्ण असं जास्तीत जास्त सारण त्यामध्ये जातं, तर ते खाताना पण एकदम छान लागतं. तुम्ही बघू शकता कसं मी चमच्याच्या साहाय्याने सारण भरत आहे त्याच्यामध्ये टाकोजमध्ये.
तर आता आपण हे व्यवस्थित भरून घेऊया पूर्ण. ते पूर्ण असं गच्च व्यवस्थित tacos भरून घ्यायचं, एका साईडला कमी एका साईडला जास्त, तर मग नंतर मग ती भाजी सुटून त्या साईडला येऊ शकते. तर आपल्याला त्याला स्टिफ करायचं, म्हणजे असं एकदम छान कडक झालं पाहिजे, हातामध्ये धरलं तरी पण असं पडणार नाही असं झालं पाहिजे. तर त्यासाठीच जे गॅप वगैरे असतील आतमध्ये ते सगळे फिल करून घ्यायचे छानपैकी सारणाने. तर तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने उलटं वगैरे करून चमचा मी मस्तपैकी त्याला असं फिल करून घेत आहे टाकोजला. तर आता ऑलमोस्ट सगळीकडून आपला tacos पूर्ण फिल झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम स्टिफ झालेला आहे. तर हे ओलं खोबरं आहे, डिशमध्ये एका घेतलेलं आहे आणि असं पसरवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण असं बटाट्याच्या भाजीला लागेल असं फिरवून घेणार आहोत tacos. तर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी कॉर्नरने असं खोबरं लागलेलं आहे, ओलं खोबरं. तर आपले tacos रेडी आहेत मस्तपैकी उपवासाचे. दिसायला पण किती सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसत आहे आणि लहान मुलं पण आवडीने खातील आणि काहीतरी वेगळं असं दिसायला पण छान दिसतंय आणि खायला तर चविष्ट लागणारच आहे. तर हे उपवासाचे tacos नक्की तुम्ही ह्या श्रावणामध्ये करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले आहेत ते. मला तर खूप आवडले, ह्यांनासुद्धा खूप आवडले. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे, आजची रेसिपी इथेच एंड करत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.